भास्कर जाधव म्हणजे काय? त्याला कोणीतरी सांगितली दोन बिस्किटं देतो, जा त्याला चावून ये. तो चावून येणारा कुत्रा म्हणजे भास्कर जाधव.
आमच्या कणकवलीमध्ये नसबंदी झालेल्या भटक्या कुत्र्यांची एक सभा एकत्र आलेली आणि ह्यावर प्रशासनाला वारंवार पत्र दिलेले आहे की भटक्या कुत्र्यांचा त्रास ते पण नसबंदी झालेला आहे, हे सिंधुदुर्गच्या जनतेला वाढत चाललेलं आहे आणि त्यावर जिल्हा प्रशासनाने खरंच लक्ष घालावं अशी विनंती मी वारंवार जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाला केलेली आहे. आणि ती न केल्यामुळे काल सिंधुदुर्गकरांना आणि माझ्या कणकवली विधानसभाच्या मतदारांना आणि जनतेला रविवारच्या दिवशी नाहक त्रास झाला. मला असंख्य माझ्या मतदारांनी फोन केले, संपर्क साधला आणि त्यांनी चिडून मला हक्काने सांगितलं की नितेशजी तुम्ही ह्याच्यात पडू नका, या मतदारसंघाची जनता ही तुमच्या बरोबर आहे आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला काल शिवाशाप दिला, खालच्या पातळीची टीका केली, त्यांना उत्तर देण्याचं काम आम्हीच लोकसभा आणि विधानसभेमध्ये करणार आहोत. गावागावामध्ये आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून सुरू असलेला विकास, गावागावामध्ये होत असलेले भूमिपूजनाचे कार्यक्रम आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये होणारे प्रवेश, हे सगळं बघितल्यानंतर मला कालच्या सभेची दखल पण घ्यायसारखी वाटत नाही. मला माझ्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आणि माझ्या जनतेला सुरक्षित ठेवण्यासाठी मला लोकप्रतिनिधी म्हणून गेली दहा वर्षापासून निवडून दिलेला आहे. माझ्या मतदारांना, माझ्या जनतेला त्रास व्हावा, उगाच माझ्या मतदारसंघाच्या कानोकोपऱ्यामध्ये पोलिसांचे फौजफाटे उभे राहावेत अशा कुठल्याही पद्धतीचं वातावरण मी खराब करणार नाही.
अशाच पद्धतीच्या सभा दोन हजार एकोणीसला पण झालेली. हेच उद्धव ठाकरे तेव्हा आलेले त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी. दुसऱ्यांना गद्दार बोलवतात, पण उद्धव ठाकरे हा किती मोठा गद्दार आहे हे या कणकवली मतदारसंघाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलं होतं. राज्यामध्ये युती, पण इथे भारतीय जनता पक्षाबरोबर गद्दारी. आणि तेव्हाही कणकवलीमध्ये सभा घेतलेली, जाहीर सभा काय घेतलेली, तरीही मी दोन हजार चौदा पेक्षाही मोठ्या मताधिक्याने मी निवडून आलेलो आहे. गेल्या दोन वर्षामध्ये माझी आमचे महायुती सरकार आल्यानंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, त्याही निवडणुकीमध्ये माझ्या ह्या मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के सरपंच हे भारतीय जनता पक्षाचे विचाराचे निवडून आलेले आहेत. अपेक्षा एवढीच होती की उद्धव ठाकरेंनी या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेने दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये मोदी साहेबांच्या आशीर्वादाने का होऊ नये, पण त्यांच्या खासदार निवडून दिला आणि या गेल्या दहा वर्षामध्ये त्यांच्या खासदारांनी, विनायक राऊत ज्याला म्हणतात, त्यांच्या खासदारांनी गेली दहा वर्ष त्यांच्या मतदारांसाठी नेमकं काय केलं ह्याचा हिशोब त्यांनी काल जिल्ह्यामध्ये द्यायला पाहिजे होता. जसं होऊन द्या चर्चाच्या निमित्ताने मी आत्मविश्वास दाखवून मी केलेले कामाचे बॅनर माझ्या मतदारसंघामध्ये लावू लावले आणि सांगितलं की ही सगळी कामं तुमचा आमदार म्हणून आणि तुमचं महायुतीचं सरकार म्हणून आम्ही तुमच्यासाठी केलेले आहेत. मग ही कालची सभा ही विनायक राऊताच्या की निरोपाच्या सभा होत्या काल तिन्ही, कारण का एक महिन्यानंतर दीड महिना जेव्हा पण लोकसभा निवडणूक होईल, ही विनायक राऊतची शेवटची निवडणूक आहे. आम्हाला कोणाचीही वैयक्तिक टीका करायची नाही.
मी आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण माझ्यावर संघाचे विचार आणि संस्कार हे मोठ्या प्रमाणामध्ये आता आलेले आहेत. मी मोठ्या प्रमाणामध्ये संघाच्या विचारासंदर्भात पुस्तक वाचणार आहे. मग मी कोणाच्याही वैयक्तिक टीका करणार नाही, मला त्याच्यामध्ये पडायचं नाही. मी माझ्या कामाने, मी माझ्या जनतेची सेवा करण्यासाठी इथला लोकप्रतिनिधी आहे. उद्धव ठाकरेच्या शिव्यांना उत्तर देण्यासाठी मला लोकप्रतिनिधी म्हणून निवडलेलं नाही. तुम्हाला नितेश राणे इथे नको असेल तर तुम्ही पर्याय म्हणून तिथे उभा करा. जनतेची जेवढी मी सेवा करतो, चोवीस तास उपलब्ध असतो, तसा एक लोकप्रतिनिधी म्हणून स्पर्धेमध्ये उतरवा. एका बाजूला बोलायचं राणे संपले, आम्ही दादागिरी संपवली, काय ते झुंडशाही संपवली, काय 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 बोलला. तर मग तुम्हाला बांद्यापासून ते खारेपाटणपर्यंत राणे साहेबांचं आणि राणे कुटुंबाचं नाव घेतल्याशिवाय तुमच्या साध्या कॉर्नर सभा होत नाहीत. आमचा उल्लेख केल्याशिवाय तुमचा सिंधुदुर्गाचा दौरा होत नाही. आमच्या उल्लेख केल्याशिवाय तुमच्या सभेला गर्दी होत नाही, टाळ्या पडत नाही. म्हणजे सिंधुदुर्गाच्या डीएनए मध्ये राणे किती बिंबवले आहेत, की किती सिंधुदुर्गाच्या डीएनए मध्ये राणे साहेब आणि आता भारतीय जनता पक्ष किती खोलपर्यंत रुजलेला आहे, ह्याचं उत्तम उदाहरण कालचा हा दौरा आहे. म्हणून ह्यापुढे तुम्हाला कोणाला ह्या हे जे काही उबाठाचे कोण लोक आहेत त्यांची अपेक्षा आहे की माझ्या मतदारसंघाचं वातावरण मी खराब करीन, राडे करत बसीन, तसं काही होणार नाही. येणाऱ्या आता म्हणजे घोडा मैदान तसं लांब नाहीये, लोकसभा आणि विधानसभा जवळच आहे. या लोकसभेमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीचा महायुतीचा जो पण खासदारचा उमेदवार असेल त्याला जिंकवण्यामध्ये किंवा जिंकून आणण्यामध्ये कणकवली मतदारसंघाचा सिंहाचा वाटा असेल. माझे मतदार जेवढ्या मला शिव्या काल घातल्या, जेवढ्या खालच्या पातळीची टीका केली, त्याच्या सगळ्याचं प्रतिउत्तर हे येणाऱ्या लोकसभेमध्ये जनता हे लोकांना देईल, एवढं माझा ठाम विश्वास आहे. तुम्ही इथे येऊन मोदीजी असतील, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सगळ्या लोकांना टीका एका बाजूला करता. मग मला उद्धव ठाकरेंना आज पण विचारायचे, जास्त लांब गेले नाहीत, राजापूरला आहेत, नंतर कदाचित रत्नागिरीला पोचले असतील. आत्ताही सांगतो, तुमच्या मुलांच्या डोक्यावर हात ठेवून सांगा महाराष्ट्राच्या जनतेला की तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर परत युती करण्यासाठी किती प्रयत्न करता आहात, पलटी मारण्यासाठी तुम्ही आतुर आहात. कोणाला कुठे, मुंबईच्या कुठल्या हॉटेलमध्ये, दिल्लीच्या कुठल्या गेस्ट हाऊसमध्ये कसे फोन जात आहेत, कशा बैठका होत आहेत आणि कुठल्याही अतिशर्ती विना मला परत घ्या असा सांगणारा हाच उद्धव ठाकरे. आणि उद्धव ठाकरेचा प्रस्ताव भारतीय जनता पक्षाकडे आहे, त्याबद्दल काय करायचे आमचं पक्षश्रेष्ठी बघतील. मग तुम्ही कुठल्या तोंडाने जाहीर भाषणामध्ये भारतीय जनता पक्षावर टीका करत आहात, मोदी साहेबांवर टीका करत आहात, ज्या इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीमध्ये बसून तुम्ही तिथे जागा वाटप करतात, त्यांच्या त्यांच्या पण पाठीवर खं-, खंजीर खुपसण्याचं काम तुम्ही आत्ताही करताय. मी परत परत सांगतो का हा खरंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे का, ह्याचा खरंच तपास झाला पाहिजे, ह्याचा डीएनए तपासलं पाहिजे. बाळासाहेबांचा कुठलाही गुण ह्यांनी काय घेतलेला नाही. बाळासाहेबांच्या रक्तात गद्दारी नव्हती, पण ह्याच्या नसा नसामध्ये गद्दारी भिनलेली आहे. म्हणून मी परत सांगतो की मी माझं काम करत राहणार, मी माझ्या जनतेचा विकास करत राहणार. माझ्या कामातून मला जनतेची सेवा करायची आहे आणि हे जे काय टीका टिप्पणी शिवाय साप देणारे, हे जे काही प्राणी काल आलेले भटके कुत्रे जे आलेले, त्यांना उत्तर माझी जनता, माझे मतदार निश्चित पद्धतीने देतील, एवढा माझा ठाम विश्वास आहे.
साहेब, माजी मंत्री माजी आमदार आमदार भास्कर जाधव यांनी सुद्धा माजी मंत्री माजी मंत्री भास्कर जाधव यांनी सुद्धा तुमच्यावर किंवा राणेसाहेबांवर टीका केली आणि एकूणच या संपूर्ण टीकेचा सर हा दोन्ही बाजूने जर बघितला तर याच्या पूर्वीपासून खालावत आलेला आहे.
माजी आमदार झाले, हा
तर नेमकं भास्कर जाधव यांनी पातळी सोडून केलेल्या टीकेला आपल्याकडून काय नेमकं उत्तर असेल?
उत्तर देऊ.
भास्कर जाधव म्हणजे काय? त्याला कुणीतरी सांगितली दोन बिस्किटं देतो, जा त्याला चावून ये. तो चावून येणारा कुत्रा म्हणजे भास्कर जाधव.
आता याला कसं काय उत्तर देणार? यांनी तो सांगितलंय, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. <laughs>
साहेब, भास्कर जाधव असंही म्हणाले की प्रबोधनकार ठाकरे, त्यानंतर बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर उद्धव ठाकरे आणि आता आदित्य ठाकरे, या ठाकरे घराण्याच्या चार चार पिढ्या ज्या आहेत त्या महाराष्ट्राला, त्याचबरोबर ज्या आमदार मंत्री झाले त्या लोकांना एक आधार देण्याचं काम करतायत आणि त्याच्याच त्यांच्याशीच गद्दारी केली जाते. चार चार पिढ्या आज ठाकरेंच्या योगदान देत आहेत.
हे बघा, एका पिढीबद्दल भास्कर जाधव बोलतायत. वासरू वासरू अजून अरे असं कसं, काल त्यांनी विचारलं ना,
शिवसेना
हे याच्यात मजा नाही तुला, याच्यात पण याच्यात थेट बाळासाहेबांवर टीका केली आहे, तुम्हाला अजून डिटेल देतो.
उद्धव ठाकरेंच्या वक्तव्याला फार काही किंमत देण्याची मला आवश्यकता वाटत नव्हती, परंतु काल त्यांनी पवार साहेबांबद्दल, अजितदादांबद्दल अत्यंत खालच्या शब्दामध्ये टीका केली. म्हणजे ही टीका वास्तविक पवार साहेबांचं वय, त्यांचं संसदीय कार्यप्रणालीमधलं काम, त्याचबरोबर त्यांनी दिलेलं देशाच्या आणि राज्याच्या विकासाकरता दिलेलं योगदान.
म्हणून अशा माणसाबद्दल आपण का तोंड खराब करावं, कळलं का तुम्हाला?
काल त्यांनी नरेंद्र मोदी पंतप्रधान सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेले नाहीत आणि शिवरायांच्या मंदिराचे दर्शन केलं, ही एक मोठा विषय त्यांनी मांडला होता.
कोणी?
उद्धव ठाकरे यांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेले नाही, पंतप्रधान मोदीच्या दौऱ्यावर आले होते.
सिंधुदुर्ग काय? अरे बाबा, जो सन्मान आदरणीय मोदी साहेबांनी छत्रपती शिवरायांचा आणि सिंधुदुर्ग किल्ला आणि सिंधुदुर्गाचा आणि कोकणाचा केला ना, त्याच्यात एक पट पण ह्या उद्धव ठाकरेंनी त्याच्या आयुष्यामध्ये केलेला नाही. म्हणून त्यांनी कोणाबद्दल बोलतो ह्याची थोडी लायकी बघून स्वतःची बोलावं. आज पंतप्रधानांच्या त्या दौऱ्यामुळे तुम्ही त्या राजकोटच्या या परिसरामध्ये जावा, किती पर्यटक तिथे फिरतायत, किती तिथे गर्दी वाढलेली आहे, आजूबाजूच्या लोकांचे व्यवसाय किती वाढलेले आहेत, हे अशा या तीनपाट लोकांना नाही कळणार हो. पंतप्रधान आहेत ते, हा पोलीस पाटील बनण्याच्या लायकीचा नाही.
साहेब, गणपत गायकवाडांच्या मुख्यमंत्र्यांच्या आरोपानंतर शिंदे गट आक्रमक झाला आहे. मुख्यमंत्र्यांवर आरोप खपवून घेतले जाणार नाहीत, गायकवाडांवर कडक कारवाई करा अशी मागणी शिंदेच्या मंत्र्यांनी फडणवीसांकडे केली आहे.
मला असं वाटतं त्या बाबतीतची भूमिका आमचे आदरणीय फडणवीस साहेब आपल्या सगळ्यांच्या समोर मांडतील. आता नेमकं काय आरोप झाले, काय मंत्रिमंडळात झाले हे अजूनपर्यंत मला माहीत नाही, पण त्या बाबतीची माहिती आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब देतील.
धमक्या आणि खंडणीचे फोन येत असल्यामुळे इंजिनियर्स आणि कंत्राटदारांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं आहे की राजकीय वैमनस्यातून सरकारी इंजिनियर्स आणि कंत्राटदारांना धमकी, खंडणी आणि गुंडगिरीपासून रक्षणासाठी कायदा बनवण्याची मागणी त्यांनी केली आहे.
असं असेल तर ह्या बाबतीची दखल आमचे आदरणीय मुख्यमंत्री निश्चित पद्धतीने घेतील. आणि इंजिनियर असो, कंत्राटदार असो, कोणी असो, महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाचं संरक्षण करण्याची जबाबदारी आमच्या या महायुती सरकारची आहे. हे काय हे वसुली सरकार नाही आहे उद्धव ठाकरेचं, हे महायुतीचं सरकार आहे. म्हणून इथे प्रत्येकाचं संरक्षण करण्याचं काम आमचं सरकार करेल, त्याच्याबद्दल कोणीही चिंता करू नये.
कालच्या साहेब सभेमध्ये एकूणच जर बघितलं असेल तर राणे कुटुंबीय हे टार्गेट केलं गेलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर राणे कुटुंबियांवर सगळ्याच शिवसेने ठाकरे गटाच्या नेत्यांकडून वक्त्यांकडून आरोप केले गेले. असं असताना मात्र यापूर्वी एकेकाळी राणेंचे विरोधक असलेले शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे गेले काही दिवस राणे साहेबांचं असेल किंवा आपलं राणे कुटुंबियांचं कौतुक करतायत, तर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर केसरकर साहेबांच्या झालेल्या बोलण्यामधल्या या फरकाकडे तुम्ही कसं पाहता?
स्वागतार्ह आहे. आणि काल जे स्टेजवर होते तेही भविष्यामध्ये त्यांचंही चॅनल बदलेल एवढा माझा विश्वास आहे. त्यांना काय शेवटी सिंधुदुर्गाच्या प्रत्येक जनतेला माहिती आहे की इथे राणे साहेब शिवाय दुसरा पर्याय नाही. आज केसरकरजींना कळलेलं आहे. उद्या उद्धव ठाकरेवर बसलेले हे जे काय बाकीचे लोक होते तेही एक दिवस राणे साहेबांचं गुणगान गातील एवढं विश्वासाने सांगतो. त्याच्यात काही गुणगान गाणारे माझी लोक होती तिकडे, आता ते परत काही वर्षामध्ये करतील, थोडं वाट पहा, जास्त लांब नाही आहे, घोडा मैदान जास्त लांब नाही हो, खूप फरक तुम्हाला दिसतील. कारण का स्टेजवर ते बसलेले अर्धे लोक आमच्याकडे प्रवेश करण्यासाठी फार आतुर आहेत, त्यांच्या फक्त तारखा ठरायच्या आहेत.
म्हणून टप्प्याटप्प्याने पहा कोणाकोणाचे प्रवेश होतात. मग
तर कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही अ, भाजपकडून उमेदवार आहात, पण अ, विरोधकांकडून अजून उमेदवारही डिक्लेअर केला जात नाही, त्याबद्दल काय?
कुठे कुठे
कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये अ, तुम्ही भाजपकडून उमेदवार आहात, तर विरोधकांकडून अजून उमेदवारही घोषित केला जात नाहीये.
हा याचं कारण असं आहे की जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो की इकडल्या जनतेचा जो माझ्यावर असलेला प्रेम आणि विश्वास एक अतूट नातं आहे आणि म्हणून माझ्यावर काल झालेली टीका ही जनतेलाच सहन झाली नाही. मला कालपासून किमान पन्नास शंभर फोन आले की नितेशजी तुम्ही बिलकुल ह्याच्यात पडू नका, तुमचं काम अतिशय व्यवस्थित चाललंय, यांना काय उत्तर द्यायचं आहे ना येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्ही देतो. आम्ही ग्रामपंचायतीमध्ये पण उत्तर दिलं, आता लोकसभा आणि विधानसभेमध्ये देऊन टाकू. आणि हे जे काय अतूट नातं आहे ह्याचमुळे ह्याचमुळे हे लोकांना आता कोण माझ्यासमोर उभं राहणार. शेवटी मी काय कोणालाच कमी लेखत नाही, लक्षात घ्या. जो उभा राहील मी त्याचा सन्मान करेन आणि चांगला स्पर्धक म्हणून त्याच्याबरोबर लढेन. पण शेवटी माझ्याबरोबर माझ्यावर असलेल्या जनतेच्या विश्वासामुळे समोरच्या लोकांना ताकद येत नसेल.
साहेब, ठाण्याचे माजी महापौर नरेंद्र म्हस्के म्हणतायत की शिवसेना प्रमुख असताना लाखो लोक यायचे सभेला आणि तुमच्याकडे आता शंभर लोकांमध्ये पण सुद्धा सभा घेता हे वाईट वाटतं. आणि तुमचा त्यांनी उल्लेख केलाय, त्यावेळी नितेश राणे तुम्हाला बोलले होते की आम्ही लोक तुम्हाला देतो, त्या ठिकाणी सभा घ्या म्हणून.
मग आता कालच्या कणकवलीच्या सभेमध्ये तुम्ही बघा किती कणकवली विधानसभेचे लोक किती होते, राजापूरचे किती आलेले, मग आजूबाजू म्हणजे जिल्ह्याच्या उर्वरित ठिकाणापासून कसं मागवलेलं. म्हणजे ह्या ज्या विधानसभेमध्ये तुमची शंभर दोनशे लोक पण त्या विधानसभेची जमत नाही, तुम्ही कशाला त्या आमदाराला, लोकप्रतिनिधीला आणि त्या मतदारांच्या नादी लागतात. म्हणून जे मस्के बोलले ते बरोबरच. अहो, आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची लाखोची सभा झालेली आहे. कोकणा कोकण हा शिवसेनेचा कणा आहे असा आदरणीय बाळासाहेब म्हणायचे. राणे साहेबांनी कोकणामध्ये शिवसेना वाढवली. मग तळ कोकण असेल, उर्वरित कोकणामध्ये आमचे एकनाथ शिंदे साहेब होते, गोगावले होते, सगळ्या लोकांनी एकत्र मिळून शिवसेना वाढवली. आणि आता बघा कॉर्नर सभा घेत फिरतायत, म्हणून बायकोला घेऊन फिरायला लागतंय. हे चुकून चप्पल बिप्पल आली तर उगाच तिला लागता कामा नये, अशी अवस्था आहे. काल ऐकलं वैभव नायकांच्या घरी राहिले, मला वाटतं विचारायला गेले असतील की तुझ्याकडे एवढी संपत्ती आली कशी आणि आलेली संपत्ती मातोश्रीवर का दिली नाही. वहिनी बसल्या असतील काल हिशोब करण्यासाठी. अँटी करप्शनची एवढी मोठी रेड पडते म्हणजे तुझ्याकडे खूप पैसा आहे वैभव, मग तो मातोश्रीवर का पोचवला नाही? हे हिशोब करण्यासाठी काल रात्री राहिले असतील असा माझा अंदाज आहे. साबण आणि टॉवेल घेऊन जातात, आम्हाला अनुभव आहे असा जुना.
जसं आता तुम्ही वैभव या नावाचा उल्लेख केला, काल भास्कर जाधव असं भाषण करताना वैभव म्हणायचे चार वेळा उद्धव उद्धव असं म्हणाले.
अहो, ही उद्धव ठाकरेची तो न कळत इज्जत काढत होता. बाळासाहेब असताना कोणाची हिंमत झाली असती का असं आहे बाबा बाळासाहेबांना एकेरी नाव घेण्याची? म्हणजे उद्धव ठाकरेला हेही माहित नाही तो भास्कर जाधव त्याची इज्जत काढत होता आणि बोलतोय नसा नसामध्ये उद्धव भिनला. अरे बाबा, तुझी इज्जत काढली त्यांनी. कार्यकर्त्याला एवढी हिंमत होता कामा नये आपल्या पक्षप्रमुखाचं एकेरी नाव घेण्याचं. आमचं चुकून पण आमच्या नेतृत्वाचं नाव असं निघत नाही. आणि हेच तर उद्धव ठाकरेला कळलं नाही. अहो, हाच आदित्य, हाच भास्कर जाधव, मी जबाबदारी तुम्हाला सांगतो, सगळ्यांना सांगायचा आदित्य ठाकरे हा समलिंगिक आहे, गे आहे, तो मुलाशी लग्न करणार आहे. आमदारांमध्ये पेज लावा पेज लावायचा तो आमच्या विधानसभेच्या कॉरिडॉरमध्ये बसून की हा भाग मुलं महिलेशी लग्न करणार नाही, हा पुरुषाशीच लग्न करणार. पुरावे आहेत दोन तीन आमदाराचे माझ्या बरोबर. हाच तो आता उद्धव ठाकरेचे गुणगान गातो, हाच रश्मी ठाकरेचे गुणगान गातो. अरे त्याच्या मुलाला गे बोलवायचा तो का पुरुषांबरोबर ह्याची लफडी आहे. आणि काय भास्कर आणि हे लोकांचे म्हणून बोल ना कुत्रा. आता स्वतःचाच भासतो, स्वतःला अगर बोलत असेल की बिस्किट फेकून मी कोणालाही चावू शकतो, तर त्या माणसाबद्दल आपण कमीच बोललं पाहिजे. आणि त्या पायाचा दोन तीन आमदार ज्यांच्या समोर पैज लावले ना त्यांना पण मी बसू शकतो पत्रकार परिषदेत.
एसीबीच्या चौकशीत राजन
सॉरी.
साळवी यांच्या घरी जेव्हा चौकशी झाली त्यानंतर त्यांच्या संपत्तीची जी मोजमाप केलं त्यात बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत ठरवली गेली. तर आज उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत मोदींना विचारा.
<laughs> बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत, बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाची किंमत आदरणीय मोदी साहेबांना चांगलं माहिती आहे. पण तुला स्वतःच्या वडिलांच्या रुद्राक्षाची किंमत माहिती होती का? जी माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही कचऱ्यामध्ये टाकून तयार दिली आहे. जे रुद्राक्ष बाळासाहेब घालायचे स्वतः, ते या उद्धव ठाकरेंनी कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून दिलेले आहेत. दाखवावं त्यांनी की हे रुद्राक्ष आहेत आज पण आमच्याकडे. म्हणून मोदीजींना बाळासाहेबांची किंमत चांगल्या पद्धतीने माहिती होती, पण तुला स्वतःच्या बापाची कधी किंमत माहिती होती का? बाळासाहेब हा किती उंच माणूस होता, काय त्यांचा व्यक्तिमत्व होता, हे उद्धव ठाकरेला कधीच कळणार नाही. म्हणून तो बोलतो ना, माझा बाप चोरला. बाळासाहेबांना लहान करणारा पैकी हा उद्धव ठाकरे आहे, त्याला नाही कळणार बाळासाहेबांची किंमत.
साहेब, उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये यापूर्वी यापूर्वी ज्या कणकवलीच्या घटना यापूर्वी झालेल्या होत्या त्यामध्ये ठाकरेंच्या गाड्या अडवल्या गेल्या होत्या किंवा राडा संस्कृती म्हणून एक कणकवलीची यापूर्वीची ओळख होती, ती गेल्या काही वर्षात पुसली गेली. मात्र कुडाळमध्ये उद्धव ठाकरेंच्या गाड्यांचा ताफा अडवला गेला. काय सांगाल नेमकी जिल्ह्यात अशी अडवणूक केली भाजपच्या कार्यकर्त्यांकडून?
बघा बघा आमचा सगळ्यांचा प्रयत्न असतो. तर आता आमच्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाव चलो अभियानाचे कार्यक्रम सुरू आहेत. गावागावामध्ये आमचे कार्यकर्ते जाऊन मोदी साहेबांच्या कामाची माहिती देण्याचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पण शेवटी अगर तुम्ही राणे साहेबांना, भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नेतृत्वाला अगर तुम्ही खालच्या पातळीची टीका करणार असाल तर सगळ्याच कार्यकर्त्यांना कंट्रोल करणं हे आमच्या हातात नसतं. काही लोक त्या पद्धतीने रिॲक्ट होतात. पण मी तर माझ्या मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांना सांगून टाकलेलं, काही दखल घ्यायची नाही, गरज नाही. आपल्याला विकास हाच आपला प्रमुख मुद्दा आहे आणि ह्यावर आपल्याला जनतेची सेवा करायची आहे. जनतेला ह्या सगळी गोष्टी बिलकुल आवडत नाही.
अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते येत आहेत नऊ फेब्रुवारीला सिंधुदुर्गात.
कुठे येत आहे? मग इथे जास्त फ्लडलाईट लावायला लागेल.
जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. जनता दरबाराचं.
चांगलं आहे, जनता दरबार घ्यावं त्यांनी, हरकत नाही. मग त्यांच्या खासदारांनी काय दिवे लावले तिकडे हे त्यांना कळेल आणि ते दिसायला पाहिजेत म्हणून आम्ही पण जास्त दिवे लावू.
साहेब, आज कणकवलीतल्या कणकवली मतदारसंघाच्या आमदार अर्थात नितेश राणेंचं प्रश्न प्रस्थ महाराष्ट्रात पसरत आहे, त्यामुळेच कुठंतरी शिवसेनेकडनं जळफळाट होते अशा पद्धतीची चर्चा सुद्धा मतदारसंघात आहे. त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
नक्की जाणार, कारण काय लक्षात घ्या, माझ्या मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा निवडणुका झाल्या आहेत तेव्हा उबाठाला इथे शिरकाव पण करायला भेटत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या इथे पक्षप्रवेश सुरू आहे. आत्ताही ह्या दौऱ्यामध्ये पण असंख्य सरपंच जे उबाठाचे आहेत ते लाईन धरून आहेत. काल ज्या सभेमध्ये जे काही उबाठा म्हणून तिथे समोर बसलेले ना, साठ टक्के लोक येणाऱ्या काही महिन्यांमध्ये प्रवेश करणार आहे, जे समोर उद्धव ठाकरेचं भाषण ऐकत होते स्टेजवर आणि खालती. म्हणून ह्या मतदारसंघामध्ये आम्ही गावागावापर्यंत विकास पोचवलेला आहे. आम्ही मतदारांच्या हृदय जिंकलेला आहे, विश्वास जिंकलेला आहे, जे तुमचा खासदार आणि तुमचे लोकप्रतिनिधी नाही जिंकू शकले. आणि म्हणूनच नितेश राणेला रोखू शकत नाही, भारतीय जनता पक्षाला रोखू शकत नाही, म्हणून शिव्या घाला. माझं म्हणणं आहे की चला नितेश राणे आमदार म्हणून मी माझा हिशोब किंवा माझी प्रगती पुस्तक, खरं म्हणलं तुम्ही मला विचारायला, त्यांनी विनायक राऊताची प्रगती पुस्तक काल दाखवली पाहिजे होती जनतेला की बघा दहा वर्ष तुम्ही खासदार म्हणून विनायक राऊताला निवडून दिला, ही घ्या त्याची प्रगती पुस्तक.
पण त्या प्रगती पुस्तकामध्ये अगर सगळी पानच अगर कोरी असतील तर काय दाखवणार हे लोक जनतेला? म्हणून शिव्या द्यायच्या, खालच्या पातीची टीका करायची. प्रबोधन काय होतं त्या सभेमध्ये? जनतेला कामं काय होती? तुमच्या खासदारांनी गेली दहा वर्ष काय केलं, किती निधी आणली, किती कारखाने उभे केले, किती रोजगार दिले, ह्याचा काहीतरी हिशोब जनतेसमोर मांडला पाहिजे होतं ना पक्षप्रमुख म्हणून. काही नाही, फक्त राणेंना शिव्या घालणं, नावं ठेवणं, भारतीय भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नेत्यांच्या वजन आणि ह्या सगळ्या गोष्टीवर बोलणं, एवढंच काम. म्हणून सिंधुदुर्गाची सुज्ञ जनता काल खुल्या डोळ्यांनी पाहत होती आणि ह्याचे पडसाद येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना भेटतील.
पण त्यांनी असं म्हटलंय की कोकणात पुन्हा एकदा उबाठा सेना येईल असं त्यांनी काल भाषणात बोलले.
बघा, पक्षप्रमुख म्हणून त्यांनी विश्वास दाखवणं याच्यामध्ये चुकीचं नाही, पण जेव्हा जेव्हा निवडणुका होतील किंवा आता ग्रामपंचायतीच्या निवडणुकाचा थोडा आढावा त्यांनी घेतला असता ना, वैभव नाईकची प्रॉपर्टी मोजण्यापेक्षा ग्रामपंचायती किती आल्या आहेत हे थोडं त्यांनी आणि त्यांच्या बायकोनी बसून मोजलं असतं ना, उबाठाची काय परिस्थिती या जिल्ह्यामध्ये कळली तरी असती. किती ग्रामपंचायती निवडून आल्या, किती ग्रामपंचायत उरल्या आहेत उबाठाकडे, किती सरपंच आहेत, या सगळ्या गोष्टी थोडं मोजमापन केलं असतं ना, पक्षाची थोडी स्थिती कळली असती.
कालच्या सभेच्या व्यासपीठावर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून भाषण करताना उद्धव काही जिल्हाप्रमुख आहेत संदेश पारकर त्यांच्याकडून उद्धव ठाकरेंचा भावी पंतप्रधान असा सुद्धा उल्लेख केला गेला, त्यावर आपलं काय?
पाकिस्तानचे पंतप्रधान ना होणार ना ते. कारण भारतामध्ये मोदी साहेब आणि भारतीय जनता पक्षाच्यामुळे त्यांना चान्स, कोणाला दुसऱ्याला चान्सच नाही. म्हणून आता इम्रान खानला अटक केलाय, आता पाकिस्तानचा न भावी पंतप्रधान उद्धव ठाकरे, फायनल झालंय ते.